चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आजचा पहिला प्रश्न, रेखा गुप्ता यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
A Rajasthan, B Navi Delhi, C Assam, D Goa. उत्तर आहे बी नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, भारतात कोणते राज्य केळी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे?
ये रहे आपके option.
A Andhra Pradesh, B Telangana, C Kerala, D Tamil Nadu. उत्तर आहे ए आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न, भारतीय जनता पक्ष दिल्ली विधानसभेत किती वर्षांनी सत्तेत आला आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए पंचवीस वर्षांनी, बी सत्तावीस वर्षांनी, सी एकोणतीस वर्षांनी आणि डी एकतीस वर्षांनी. उत्तर आहे सत्तावीस वर्षांनी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना सुरू केली आहे?
ये रहे आपके option.
A Odisha, B Bihar, C Jharkhand, D Goa. उत्तर आहे ए ओडिशा. पुढचा प्रश्न, जागतिक कुष्ठरोग दिन कधी असतो?
ये रहे आपके ऑप्शन।
ए एकवीस जानेवारी, बी पंचवीस जानेवारी, सी सत्तावीस जानेवारी आणि डी तीस जानेवारी. उत्तर आहे डी तीस जानेवारी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न.